नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. उन्हाळी कांद्यातून मोठ्या कमाईचे स्वप्न चक्काचूर. कांद्याचे दर निम्म्यावर. कांद्याने सोने नव्हे दिला भोपळा. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत निधीला मंजुरी, शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय. अतिमुसळधार पावसाचा इशारा, महाराष्ट्रावर नवं संकट. I am D कडून नऊ जिल्ह्यांना हाय अलर्ट. आजचं हवामान, आसमानी संकट. चार जिल्ह्यात गारपिटीचा इशारा, नऊ जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अलर्ट. दूध उत्पादकांसाठी मोठी बातमी, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दूध अनुदानाला मंजुरी. पीक विम्याची सातशे पाच कोटीची अग्रिम भरपाई मंजूर, तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. उन्हाळा सुरू होताच पशुधनाची वाढली विक्री. चांगल्या पावसामुळे गहू मक्का उत्पादनात यंदा वाढ. आंब्याची आवक कोल्हापुरात वाढली. कांदा, काकडी, लिंबूसह भाजीपाल्याच्या आवकेत वाढ. अहिल्यानगर जिल्ह्यात जाणवू लागली पाणी टंचाई. गुंठाभर जमीन नावावर करण्यासाठी पन्नास हजाराची मागणी, सांगलीतील तलाट्यासह दोघांना अटक. जिल्हा परिषदेच्या कृषी योजनांसाठी कागदपत्रांची संख्या कमी करण्याचा विचार करू, मंत्री जयकुमार गोरे यांचं प्रतिपादन. वाहनांना एच एस आर पी पाटी बसवण्यासाठी मुदतवाढ, तीस जूनपर्यंत मुदतवाढ. गोकुळ दूध संघाकडून म्हैस गाय खरेदी आणि विक्री दूध दरात वाढ होण्याची शक्यता. शेतकरी आत्महत्येचा आकडा वाढतोय, मदतीचे आश्वासन मात्र हवेतच. खानदेशात शहादा तालुका ऊस लागवडीत पुढे, पाण्याच्या उपलब्धतेमुळे पिकाला पसंती. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.